आकाशवाणी MUMBAI, नंदिनी मथुरे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणार वितरण. राज्याला 6 पुरस्कार. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या अंतिम फेरीला आज देशभरातल्या 51 केंद्रांवर सुरुवात. प्रधानमंत्री विद्यार्थ्यांशी साधणार संवाद. MAHARASHTRAत रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांमध्ये 1,64,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याची रेल्वे मंत्र्यांची लोकसभेत माहिती. संयुक्त राष्ट्रांच्या पर्यावरण संस्थेचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांना जाहीर. आणि महिला क्रिकेटमध्ये पर्थ इथे सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचं भारतापुढे विजयासाठी 299 धावांचं आव्हान. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024चं वितरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतल्या विज्ञान भवन इथे होणार आहे. यावर्षी विविध श्रेणींमध्ये एकंदर 45 पुरस्कार विजेत्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये MAHARASHTRAला 6 पुरस्कार मिळाले आहेत. यामध्ये सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मान्याचीवाडी ग्रामपंचायतीनं नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीत सर्वोत्तम ग्रामपंचायत पुरस्कार तसंच ग्राम ऊर्जा स्वराज विशेष ग्रामपंचायत अशा 2 पुरस्कारांवर आपलं नाव कोरलंय. गोंदिया जिल्ह्यातल्या तिरोडा पंचायत गटाला नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीत सर्वोत्तम पंचायत गट हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी गट अंतर्गत मोडाळे ग्रामपंचायतीला दीनदयाळ उपाध्याय पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीत स्वच्छ आणि हरित ग्रामपंचायत हा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. भंडारा जिल्ह्यातल्या बेला ग्रामपंचायतीनं कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत श्रेणीत तृतीय क्रमांकाचा पुरस्कार पटकावला आहे. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनची अंतिम फेरी आज देशभरातल्या 51 केंद्रांवर सुरू झाली. यात राज्यातल्या 4 केंद्रांचा समावेश आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दूरस्थ माध्यमातून याचं उद्घाटन केलं. देशातले विद्यार्थी हेच विकसित भारताचे चालक असल्याचं प्रधान यांनी यावेळी सांगितलं. युवा वर्गाची बुद्धिमत्ता, व्हिजन, मेहनत, उत्साह, नेतृत्वगुण आणि नवोन्मेष यामुळे 21व्या शतकातली ज्ञानाधारित अर्थव्यवस्था म्हणून भारताचा उदय होईल आणि अनेक विकसनशील देशांसाठी ते आदर्श विकास प्रारूप ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज होत असलेल्या अंतिम फेरीत MAHARASHTRAतल्या MUMBAI, पालघर, बुलडाणा, नांदेड, कोल्हापूर, नाशिक, धुळे, पुणे, नागपूर, वर्धा, सोलापूर, ठाणे, सांगली आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमधल्या सुमारे 1300 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. यात MUMBAIतल्या वेलिंगकर संस्थेतले 34 संघ गृह मंत्रालय, विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या 6 समस्यांचं निराकरण करण्यासाठी काम करत आहेत. याविषयी केंद्र प्रमुख निलेश लेले यांनी माहिती दिली.
इथे तीन वेगवेगळ्या मिनिस्ट्रीजचे सहा प्रॉब्लेम स्टेटमेंट सोडवायला 34 टीम्स 14 राज्यातनं आल्या आहेत आणि खूपच छान एनर्जी इथे दिसू येते. सो मी आशा करतो की यातनं काही सोल्युशन्स आपल्या मिनिस्ट्रीला आणि आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी निघतील.
केंद्र सरकार आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेवर नियंत्रण आणणारा कायदा करण्याच्या विचाराधीन असून यावर सभागृहाचं एकमत अपेक्षित असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत सांगितलं. देशात एक व्यापक भारत AI mission सुरू करण्यात आलं असून त्यात AI compute सुविधा निर्माण करणं, कौशल्य फ्रेमवर्क, स्टार्टअपसाठी वित्तपुरवठा, innovation centre, dataset platform तयार करणं आणि नवीन ॲप्लिकेशन तयार करणं यावर भर असेल. यासंदर्भात अन्य एका प्रश्नाला उत्तर देताना वैष्णव यांनी छत्रपती संभाजीनगर इथे कृत्रिम ॲप्लिकेशनचं काम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती दिली. यामुळे सेमी कंडक्टर उद्योगासह शेती उत्पादनाला देखील चालना मिळणार असल्याचं ते म्हणाले. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी यासंदर्भातला प्रश्न उपस्थित केला होता. MAHARASHTRAत रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांमध्ये 1,64,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली असल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. राज्यात रेल्वेला प्रत्येक स्थानकावर थांबा देण्यासंदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. पुण्याहून रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण तसंच तिहेरीकरणाचं काम सुरू असून रेल्वेचं जाळं मोठ्या प्रमाणात विस्तारण्यात येणार आहे. त्यानंतर रेल्वे थांबे वाढवण्यात येणार असल्याचं वैष्णव म्हणाले. राज्यात रेल्वेशी संबंधित कामं योग्य रीतीनं सुरू असल्याचं सुळे यांनी नमूद केलं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे 26वे गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा यांनी आज पदभार स्वीकारला. संजय मल्होत्रा हे भारतीय प्रशासकीय सेवेतले राजस्थान केडरचे 1990 सालचे अधिकारी असून ते अर्थ मंत्रालयात महसूल सचिव पदावर कार्यरत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. संयुक्त राष्ट्रांची पर्यावरण संस्था असलेल्या UNEPचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांना जाहीर झाला आहे. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी काम करणाऱ्यांना तसंच जागतिक हवामान बदल, दुष्काळ आणि जमिनीचा खालावलेला दर्जा याविरोधात काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या महिला संघांमध्ये आज पर्थ इथे सुरू असलेल्या तिसऱ्या आणि अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतापुढे विजयासाठी 299 धावांचं आव्हान ठेवलं आहे. भारतानं नाणेफेक जिंकून यजमान ऑस्ट्रेलियाला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. ऑस्ट्रेलियानं निर्धारित 50 षटकांमध्ये 6 गडी गमावून 298 धावा केल्या. एनाबेला सिदरलँडच्या 110 धावांच्या तडाखेबंद खेळीमुळे ऑस्ट्रेलियाला ही मजल गाठता आली. भारतातर्फे रेड्डीनं 4 तर दीप्ती शर्मानं 1 गडी बाद केला. शेवटचं वृत्त हाती आलं त्या भारताच्या 11 षटकांमध्ये 1 बाद 55 धावा झाल्या होत्या. परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीची अवहेलना केल्यामुळे आंबेडकरी अनुयायांनी केलेलं आंदोलन आज तीव्र झालं. आंबेडकरी संघटनांकडून परभणी बंदची हाक देण्यात आली, तसंच ठिकठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. काही ठिकाणी दगडफेक आणि दुकानाची मोडतोड झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. परभणीत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी शांततेचं आवाहन केलं आहे. शेतकरी कामगार पक्षाचे रायगड जिल्हा सरचिटणीस आस्वाद पाटील यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. आस्वाद पाटील हे शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे भाचे आणि माजी मंत्री दिवंगत मीनाक्षी पाटील यांचे पुत्र आहेत. आस्वाद पाटील यांच्यासोबत पक्षाचे अनेक कार्यकर्ते बाहेर पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांना शेकापकडून उमेदवारीची इच्छा होती, मात्र पक्षानं चित्रलेखा पाटील यांना उमेदवारी दिल्यानं ते नाराज होते असं आता सांगितलं जात आहे. Mumbai तल्या कुर्ला बस अपघाताची चौकशी करण्यासाठी बृहन्मुंबई इलेक्ट्रिक वाहतूक परिवहन मंडळानं 4 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. चालकानं सुरक्षा नियमांचं पालन केलं होतं की नाही किंवा बसमध्ये काही तांत्रिक बिघाड होता का या संदर्भातली चौकशी ही समिती करेल. सोमवारी झालेल्या अपघातात 42 जण जखमी झाले तर 7 जणांचा मृत्यू झाला होता. यवतमाळमध्ये एका भरधाव कारनं भाजी विक्रेते आणि दुचाकीस्वारांना उडवलं. या अपघातात तिघेजण गंभीर जखमी झाले. आर्णी रोडवर ही दुर्घटना घडली. नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेत जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल केलं. गोंदिया जिल्ह्याबाहेरून अवैधरित्या सागवान आणून त्याची विक्री होत असल्याच्या माहितीवरून वन विभागानं छापे टाकले. या लाकडाची किंमत 3 लाख रुपये इतकी आहे. वन विभागानं अधिक तपास सुरू केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024चं आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणार वितरण. राज्याला 6 पुरस्कार. 7व्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या अंतिम फेरीला आज देशभरातल्या 51 केंद्रांवर सुरुवात. प्रधानमंत्री विद्यार्थ्यांशी साधणार संवाद. MAHARASHTRAत रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांमध्ये 1,64,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याची रेल्वेमंत्र्यांची लोकसभेत माहिती.
संयुक्त राष्ट्रांच्या पर्यावरण संस्थेचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांना जाहीर. आणि महिला क्रिकेटमध्ये पर्थ इथे सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचं भारतापुढे विजयासाठी 299 धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.